हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहोत दत्त मंदिरला. खूप ऊन आहे, पण तिथं मोठा यज्ञ सुरू आहे, त्यामुळे तिथं पाया वगैरे पडण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर आयुता बसलेली आहे इकडे. आयुता, हाय कर. हां, आयुता, मी आणि माझी एक मैत्रीण असे मिळून दोघी तिघी चाललेलो आहोत आम्ही. एक मैत्रीण गाडीवर येणार आहे आणि दोघी आम्ही असं ॲटोने जाणार आहे. गाडी आहे माझ्याकडं, पण का नाही मुली आहेत, तिचे दोन आहेत मुली आणि माझी एक आहे, त्यामुळे गाडीवर एवढं बसणं शक्य नाही. त्यामुळे आम्ही ॲटोने जाणार आहे. आणि तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. चला, आता आम्ही चाललेलो आहोत.
बॉटल कितीला आहे हो?
ही आहे गौरी, ही आहे गार्गी आणि ही श्रद्धा. चला, आम्ही आता तिघी बसलो. गौरी, गार्गी आहे, ॲटोत बसलेला आहोत. हे आहे दत्त मंदिर. हे आहे दत्त मंदिर. आम्ही आलेलो आहोत दत्त मंदिरमध्ये आणि पलीकडे म्हणजे यज्ञ चालू आहे, तिथं आवाज येत आहे तुम्हाला, याच्यामध्ये आवाज येत असेल.
ए, इथून या ना. काय कुठे करतो? मस्त.
तर पलीकडे मोठा यज्ञ चालू आहे आणि अलीकडे दत्त मंदिर आहे, शेजारीच आहे ते दत्त मंदिरच्या यज्ञ. आणि आम्ही इथं पाय
दीक्षा.
पलीकडच्या साईडला कार्यक्रम चालू आहे, त्या कार्यक्रमासाठी आलो होतो. आणि इथं आहे दत्त मंदिर. दरवर्षी आम्ही दत्त जयंतीच्या वेळेस येतो. आता इथं बसलेले आहे. चला, पलीकडच्या साईडला जाऊ. तर यज्ञाच्या तिथं आम्ही बसलेलो आहोत आणि सगळ्यांचं विष्णु सहस्त्रनाम पठण चालू आहे आणि समोर यज्ञ पण चालू आहे.
ब्रह्मणे नमः स्वाहा.
हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि इथं मी बेसन लाडू बनवत आहे. तर एक ग्लास मी बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून व्यवस्थित आणि कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यात पीठ टाकून घेणार आहोत.
आणि याच्यामध्ये एक वाटी म्हणजे जेवढं तुम्हाला तूप गरजेचं आहे तेवढं टाकू शकतात. ह्याला ती एका म्हणजे ग्लासला 1.5 वाटी तूप लागतं. तर का नाही मी याच्यामध्ये तूप वगैरे टाकून घेते आणि मस्त ह्याला खमंग भाजून घ्यायचं.
तर बेसनला मस्त हलवून घ्यायचं.
आणि जे तूप टाकलेलं आहे का ते तूप सुटेपर्यंत भाजायचं, म्हणजे लाडू एकदम छान होतात.
त्याच्यात मी साजूक तूप घालून घेते.
तूप टाकल्यानंतर व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं त्याला सतत. लाडू हे बेसनाचे लाडू सतत हलवावं लागतं बेसनाच्या लाडूला, कारण का त्याच्या गुठळ्या होता कामा नये.
एक वाटी मस्त तूप घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. त्याला मस्त हलवून घ्यायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही.
गुठळ्या जर झाल्या तर लाडू बिघडून जातात. त्यासाठी सतत तूप टाकल्यानंतर हलवावं लागतं आणि त्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळीकडून तूप सुटलेलं आहे. खूप वेळ मी हलवल्यानंतर मस्त का नाही बेसन भाजलेलं आहे आणि तूप व्यवस्थित आता सुटलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता एक ग्लास का नाही पीठ घेतलं होतं मी, तर का नाही एक ग्लासच पिठी साखर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पीठ एकदम सुंदर भाजलेलं आहे. तर मी गॅस बंद वगैरे करून कढई खाली घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पिठी साखर टाकून आता ती पण व्यवस्थित एकजीव करून घेते. तुम्ही माझा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण पिठी साखर वगैरे टाकलेला आहे आणि त्याला व्यवस्थित मी हलवून घेते आता. पिठी साखर आणि तुपात भाजून घेतलेलं बेसन पीठ पूर्ण एकसारखं करून घेतलेलं आहे आणि त्याचे आपण आपल्याला जसे छोटे मोठे लाडू पाहिजे त्याप्रमाणे आपण आता लाडू वळून घेणार आहे. आणि तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे आता मी मला जेवढा साईज पाहिजे त्यानुसार मी लाडू आता वळून घेत आहे आणि व्यवस्थित सगळं प्रमाणबद्ध झालेलं आहे, त्यामुळे लाडू वळण्यात कुठलाच प्रॉब्लेम आला नाही. आणि आता ह्याला छानसा मनुका लावून सगळे लाडू मी वळून घेते. अशा प्रकारे सगळे लाडू झालेले आहेत माझे. बाय.